आज आदित्य ठाकरे वरळीतील आपल्या मतदारसंघात गोल्फादेवी या मंदिराच्या दर्शनासाठी आलेले होते. स्वतः आदित्यजी आपल्यासोबत आहेत. सर, आज तुम्ही देवीचं दर्शन घेतलं आहे, काय नेमकं मागणं आहे आणि काय नेमकं गाराणं घातलं?
मागत काही नाही, नेहमी देवाकडे दर्शनाला जातो तेव्हा मनातून नमस्कार करत असतो आणि इथे आमची गोल्फा देवीची जत्रा असते तर त्याच्यासाठी नेहमी आम्ही येत असतो, तसं आज आलेलो आहे.
मात्र महाराष्ट्रात इतर वेगवेगळे जे प्रश्न आहेत ते सध्या उद्भवत आहेत. जर पाहायला गेलं तर मराठा आरक्षणासाठी मोठा जो आक्रोश आहे तो मुंबईकडे येतोय. जरांगे पाटील मुंबईच्या आता वेशीवरती आहेत.
हो, आणि आपण पाहताय तो मोर्चा इथे येत आहे मुंबईला. त्यांचं म्हणणं आहे की आमचं ऐकून घ्या, पण जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत ते आपल्या फार्म हाऊसवर मजा करत आहेत.
नक्कीच वेगवेगळ्या ज्या नोटीस आहेत
त्यांचं ते आपण बघताय, व्हिडिओ टाकतायत, काहीतरी मजा करत आहेत. तर मूळ गोष्ट हीच आहे की राज्य चालवते कोण? आणि कधी कधी असं वाटतं की प्रत्येक पौर्णिमेला ते फार्म हाऊसवर असतात, काय करतात काय माहीत नाही आम्हाला.
मात्र जे आंदोलक आहेत, जरांगे पाटील आहेत, त्यांना पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नाही, मुख्य म्हणजे एवढी गोष्ट मोठी आहे, एवढा मोठा मोर्चा जेव्हा मुंबईकडे येत असतो की कुठेही आक्रोश होत असतो, मागण्या ज्या आहेत त्यांच्याशी चर्चा करायची की फार्म हाऊसवर निघून जायचं सुट्टी करायला, जसं मध्ये डॅवॉसला निघालेले तसं आज फार्म हाऊसला आहेत.
मुंबई नक्की दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर उद्या मोठा जो आक्रोश आहे तो मुंबईत दिसेल. तुमची भूमिका काय असेल, तुमच्या पक्षाची भूमिका?
मला वाटतं आमच्यापेक्षा जे मुख्यमंत्री ज्यांच्या फार्म हाऊसमध्ये दोन दोन हेलिपॅड आहेत, त्या गावाकडे रस्ता नाही आहे पण दोन हेलिपॅड आहेत, असे मुख्यमंत्री काय करणार हा एक मोठा विषय आहेच ना. एवढं सत्ता काबीज करून बसलात तुम्ही घटनाबाह्य प्रकारे, तर तुम्ही नक्की काय करणार हा विषय आहे. लोकांना तुम्ही उत्तर देणार की फार्म हाऊसमध्ये लपून बसणार?
नक्कीच आज महाविकास आघाडीची बैठक सुद्धा झालेली होती, वेगवेगळ्या संदर्भात चर्चा झाली, जागा वाटपाच्या सुद्धा संदर्भात चर्चा झाली असावी. तुम्हाला सर्वात जास्त जागा मिळतील अशा चर्चा आहेत.
नमस्कार, Thank you. नमस्कार. काय काय सॉरी.
आज महाविकास आघाडीची बैठक झालेली मुंबईत, पाहायला गेलं तर जागा वाटप किंवा इतर विषयांवरती चर्चा झाली.
हो हा, येऊ दे, येऊ दे.
महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला
नमस्कार, घ्या घ्या, आला का?
सर्वात जास्त जागा मिळतील अशा चर्चा आहेत.
नमस्कार. मला वाटतं आपण पाहाल की इंडिया आघाडीला जास्तीत जास्त जागा या महाराष्ट्रात मिळतील. मूळ गोष्ट अशीच आहे की महाराष्ट्रात गेले 2 वर्ष जणू काही आपल्या राज्यात सरकारच नाही आहे असा सगळा कारभार सुरू आहे. कायदा सुव्यवस्था असेल, कृषी क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल, सगळं कोलमडलेलं आहे. आणि मुख्यमंत्री आपण पाहताय वेळोवेळी डॅवॉसला कधी पळून जातात किंवा फार्म हाऊसवर सुट्टीला जातात, पण राज्यात काय सरकार कोण चालवत आहे का, प्रशासन कोण चालवत आहे का, ही धाक राहिलीच नाहीये.
एकीकडं अजित पवार हे ठाण्यातल्या कायदा सुव्यवस्थेवरती बोलत असतात, मात्र त्यांचेच पुत्र पार्थ पवार हे एका गुंडांच्या घरी गेलेले एक फोटो जो आहे तो व्हायरल होतोय. काय
मला वाटतं मुळात हीच गोष्ट आपण पाहाल की मंत्रिमंडळात, म्हणजे मी कुठच्या एका व्यक्तीबद्दल बोलत नाही कारण हा फोटो मी पाहिला नाहीये, पण जे मंत्रिमंडळ आपण पाहताय अर्धे लोक त्याच्यात केसेस आहेत, महिलांना अपशब्द वापरतात, महिलांना शिवीगाळ करतात, असे लोक जर मंत्रिमंडळात बसायला लागले तर अजून ह्या सरकारकडून काय अपेक्षित करायचं?
नक्कीच जे सरकारमध्ये गेलेले आहेत त्यावरती जर पाहायला गेलं तर संजय राऊतांनी सुद्धा आरोप केलेलाच होता. अजित पवार एका मांडीवरती, हसन मुश्रीफ एका मांडीवरती, दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर रोहित पवारांवरती सुद्धा काल ईडीची चौकशी जी झाली ती पाहायला मिळत होती. काय
काल रोहित पवार असतील, त्याच्या आधी आता सूरज चव्हाण आहेत, आमचे रवींद्र वायकरजी आहेत, राजन साळवीजी आहेत, ह्या सगळ्यांवर ED, IT, CBI जे NDAचे घटक दल आहेत ते त्यांच्या मागे लावलेले आहेत, कारण ते सत्यासोबत उभे आहेत. आणि अजून अशा अनेक लोकांना नोटिसेस मिळू शकतात, कारण ह्या देशात जे कोणी सत्यमेव जयतेसाठी लढत आहेत त्यांना सरकार हैराण करतं, सत्तामेव जयतेसाठी जे लढत आहेत त्यांना कोणी त्यांच्या मागे लागत नाही.
आज सुद्धा उद्धव साहेबांनी भेट घेतली होती रवींद्र वायकरांची, मात्र त्यानंतर सुद्धा जर पाहायला गेलं तर तिसरं जे समन्स आहे ते ईडीकडून
नक्की येते, कारण मूळ गोष्ट हीच आहे की आम्ही महाराष्ट्रासाठी लढतोय, आम्ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतोय, आम्ही देशासाठी लढत आहोत. जे देशभक्त पक्ष आहेत, जे देशभक्त लोक आहेत त्यांना ह्या सरकारकडून नोटीस येणार, तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो. आणि आज जसं राजकारणी लोकांना येतात, उद्या पत्रकारांना येणार.
एक शेवटचा प्रश्न मराठा आरक्षणासंदर्भात ठाम आहेत जरांगे पाटील मुंबईत येण्यावरती सरकारकडून सुद्धा विनंती केली जाते की मुंबईऐवजी वाशीला तुमचं आंदोलन ठेवा, मात्र जर मुंबईला आलं तर नेमकं कुठली?
मला वाटतं परत परत मी सांगेन, जे मुख्यमंत्री स्वतःच्या फार्म हाऊसवर मजा करत आहेत आणि जे प्रत्येक पौर्णिमा अमावस्येला तिथे जात असतात, कशासाठी आम्हाला माहिती नाही, त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे.
नक्कीच मराठा आंदोलनावरून मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारले पाहिजेत असं एकंदरीत जे मत आहे ते आदित्यजी यांनी व्यक्त केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहन दुबेसह नंदकिशोर गावडे, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.